शालेय शिक्षण मंत्री दादा पत्रकार परिषदेत विद्यार्थिनी प्रांजल जाधव या केले दमदार भाषण काय म्हणाली चिमुकली तुम्हीच माणसाचे मस्तक सुधारते आणि मस्त मस्त होत काही नाही अशक्य त्या गोष्टी शिक्षणच करू शकते गोष्टी शिक्षणच करू शकते क्रांतीची माशाल शिक्षणानेच पेटू शकते मित्रांनो हे ओळखले ते माझ्या क्रांती

माजी इंदी आज उच्च आपला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पहा अशा कितीतरी स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने काम करताना दिसतात सांगा तुम्ही कर्तुत्व सामर्थ्याची ओढून

आणि किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बापाच्या करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठले कुठला असं तिने अन्याय सहन करत राहायचं आणि एक दिवस सुंड्यासाठी बळी जायचे

રંગોળ સાકવ સાઉથ જ અસ્તિત્વ રંગોસાકાવ સાઉથ જ અસ્તિત્વ